ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, काल समजा गुरुपौर्णिमेनिमित्त मी गुरुदीक्षा दिली, गुरुमंत्र दिला, शिवमंत्र दिला. आणि काही मंडळींचं म्हणणं आहे की या मंत्राचा आम्हाला प्रभाव पडला पाहिजे, याचा आमच्या जीवनामध्ये फायदा झाला पाहिजे. तर त्यासाठी आम्हाला एखादं टेक्निकल सांगा, तंत्र सांगा की जेणेकरून आमच्या जे काही समस्या आहेत, काही आहेत, ते दूर होतील. हा प्रश्न आलेला आहे. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्हाला एकदम सोपी गोष्ट आहे. तुम्ही जर मंत्र लिहिला, 100-200 पेजेसची वही करा, रात्रीच्या वेळेस, सकाळी नका लिहू ते, रात्रीच्या वेळेस झोपण्यापूर्वी तुमची देवपूजा वगैरे झाली, सर्व झालं, जेवण वगैरे झाल्यानंतर तुम्ही झोपण्यापूर्वी जर तुम्ही गुरुमंत्र लिहिला, गुरुमंत्र मी जे दिलेला आहे गुरुमंत्र, तो जर लिहिला तर काय होईल की तुमचं मन एकाग्रता होतं मंत्र लिहिल्यानंतर. कारण काय आहे, आपण हे टेक्निकल वापरतो लिहिल्यानंतर. आता काय होतं, आपण बोलतो मंत्र. आता मी तुम्हाला तर सांगतो, कुठेही करा मंत्र, बोलत राहा, जप करा, ही चांगली गोष्ट आहे. तुमचे इकडे तिकडे जे विचार आहेत, भटकणारे विचार कुंकडे, ते विचार मनामध्ये येतात हां, आणि आपला व्यत्यय होतो. त्यापेक्षा आपण देवाचं स्मरण केलं, जप केला तर खूप चांगली चांगली गोष्ट आहे. आपलं मन प्रसन्न राहतं, ताण तणाव दूर होतात. परंतु आपल्या जर काही मनोकामना असतील, काही इच्छा असतील, काही समस्या असतील, त्या जर दूर करायच्या असतील आपल्याला, तर त्याकरता लिखित स्वरूपाचा गुरुमंत्र करा, जे तुम्हाला मी दिलेला आहे तो. आता काही मंडळी म्हणतात त्यांना कंटाळा येतो, लिहायचा नाही म्हणण्याचा सुद्धा कंटाळा आहे त्यांना, त्यांना कसं शक्य आहे गोष्ट. पण जर तुम्ही मनावर धरलं, तुम्हाला खरंच का ती समस्या सोडायची आहे, तुमची मनोकामना पूर्ण करायची आहे, त्यावेळेस तुम्ही मी जे तंत्र सांगतोय ती लिहिण्याचं, ते तंत्र वापरा तुम्ही.
कारण तुम्ही झोपण्यापूर्वी हा जो मंत्र लिहिला, 108 वेळा लिहिला आणि त्याच्या खाली तुमची मनोकामना काय जी समस्या आहे ती जर लिहिली आणि ती वही तुम्ही तुमच्या उशाखाली ठेवली, नंतर तुम्ही देवघरात ठेवली तरी चालते. कारण ज्या वेळेस आपण तो मंत्र लिहितो त्यावेळेस आपलं मन एकदम एकाग्रत झालेलं असतं, डोळेही तिथे गेलेले असतील. त्यावेळेस आपण जी मंत्र लिहितो ती जी ऊर्जा आहे, ती जी शक्ती आहे ती ईश्वरापर्यंत पोहोचते आणि ईश्वर तुमची जी मनोकामना आहे, तुमचं जे काय कार्य आहे त्या कार्यासाठी सहाय्य होतो. तुम्ही एखादं काही काम करत आहात, त्याच्यात व्यत्यय येते तुम्हाला, तो व्यत्यय दूर होतो, म्हणजे सुलभ होतं काम. प्रयोग करून पहा. उगा 1-2 दिवस लिहिता आणि सोडून देऊ नका. आता आपल्याकडे काही मंडळी आहेत ती 21-21 हजार लिहितात जप, 51,000 काही जण लिहित, खूप लिहितात. तर तुम्ही समजा कमीत कमी 11,000 असा संकल्प करा काहीतरी आणि ते पूर्ण करा. तुम्ही निवांत शांत, तुमचं मन अस्थिर असेल, तुमचे विचार इकडे कुठेही असतील तर त्यावेळेस अजिबात लिहू नका. तुमचं ज्या वेळेस मन एकाग्रता होतं, शांत होतं, त्यावेळेसच करा आणि बघा. पण जप लिहिल्यानंतर तुमची जी समस्या आहे, मनोकामना आहे ती खाली लिहायला विसरू नका. परत परत लिहा ती सुद्धा, नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. जे गुरुमंत्र दिलेला आहे तुम्हाला तो. आणि जरी इतर ज्यांनी घेतलेला नसेल गुरुमंत्र, काही अगर तुम्हाला मंत्रच लिहायचा असेल, जपच लिहायचा असेल आणि तुमची मनोकामना जरी पूर्ण व्हावी अशी वाटत असेल तरी मला तुम्ही विचारा, फोनवर, व्हॉट्सअपला मेसेज करा, तो मंत्र मी तुम्हाला देईल. आणि तुम्ही लिहित राहा, मनातून लिहा, तुमचं कार्य झालं म्हणून समजा. कारण खूप शंका आहेत लोकांच्या, आम्ही मंत्र म्हणजे गुरु केला म्हणजे आमचं काही आता काम सुलभ व्हावं ही वाटतं. आणि मला पण वाटतं की तुमचं काम व्हायलाच पाहिजे, तुमची समस्या सुटायलाच पाहिजे आणि तुम्ही सुखी समाधानी आनंदी व्हायलाच पाहिजे, असं माझं सुद्धा मत आहे. आणि मग जर माझं मत तुमचं मत ही जर एक आहे तर हे काम व्हायलाच पाहिजे. पण त्यासाठी तुम्हाला जप हा मंत्र हा लिहायलाच पाहिजे. आलं लक्षात? तर मग लिहिणार ना तुम्ही?
ठीक आहे मग. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.